नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र ताडे पाटील आणि तुम्ही पाहता AGRO ATM आपलं मराठी चॅनल. या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी सरकारी योजना असेल, शेतीविषयी माहिती असेल, अशी वेळोवेळी माहिती घेण्याचा प्रयत्न करत असतो. त्या अनुषंगाने आज एक छोटंसं अपडेट आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, ते म्हणजे अतिवृष्टी नुकसानी नुकसानीबाबतचं. तर मित्रांनो, जून ते ऑगस्ट दरम्यान राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली होती आणि त्यामध्ये विशेष करून नांदेड जिल्हा हा मोठा अतिवृष्टी, त्या जिल्ह्यात भरपूर प्रमाणात अतिवृष्टी झाली होती आणि त्याला निधी मोठ्या प्रमाणात मिळाला होता. तर मराठवाड्यातले आपण काही जिल्हे, जे जो की महत्त्वाचा जिल्हा म्हणजे तो नांदेड असेल, लातूर असेल, जालना असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली. त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्हे असे अस जिल्हे आणि आता याची मदतीचे वितरण देखील सुरू झालेलं आहे. तर काही जिल्ह्यांच्या बऱ्याच साऱ्या याद्या या येऊन गेलेल्या आहे. व्ही के नंबर पण शेतकऱ्यांचे मिळालेले आहे. के वाय सी पण भरपूर शेतकऱ्यांनी जा केलेली आहे. तर आता शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे देखील पडायला सुरुवात झालेली आहे. तर ज्यांनी श के वाय सी केली नाही त्यांनी लवकरात लवकर K Y C K Y C करून घ्यावी आणि ज्यांची व्ही के नंबर आलेले नाही ते त्या पण याद्या लवकरच येतील आणि लवकरात लवकर के वाय सी करून घेण्याचा शेतकऱ्यांनी प्रयत्न करा करावा. आता नुकसानीची भरपाई जी आहे शेतकऱ्यांच्या खात्यावर आता वितरण सुरू झालेलं आहे. तर हे एक छोटंसं अपडेट होतं मित्रांनो.